पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षामध्ये तळोजा विभागातील शेकडो महिलांनी पक्षामध्ये प्रवेश केलाय. राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते रमजान शेख यांच्या माध्यमातून हा पक्षप्रवेश सोहळा महिला प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी पनवेल महिला जिल्हाध्यक्ष राजश्री कदम, खारघर शहराध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे, ग्राहक संरक्षण जिल्हाध्यक्ष कृष्णा मर्डेकर, जिल्हा संघटक आमिर शाह मिरू, तुफेल खान, जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग खारघर शहर उपाध्यक्ष प्रवीण वारे, युवा कार्यकर्ते समीर शेख, मिराज शेख, इस्राईल शेख आदी उपस्थित होते. यावेळी तरन्नुम सय्यद समद अली यांना महिला जिल्हा कार्याध्यक्ष, शाहीन खान यांना महिला जिल्हा सरचिटणीस, रुखसार शेख यांना महिला तळोजा शहर फेज टू अध्यक्ष पदांचा कारभार सुपूर्द करण्यात आला. यावेळी इतरही कार्यकर्त्यांना पक्षाच्या अनेक जबाबदाऱ्या देण्यात.